आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
हा भार सोसवेना अशीच काही परिस्थिती नियोजन भवन म्हणजेच नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीची झाली आहे. नऊ कोटींचा खर्च अठरा कोटींपर्यंत गेला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील या इमारतीच्या निकृष्ट कामाच्या दर्जाबद्दल जालना जिल्ह्याची इज्जत वेशीला टांगली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी शोधाशोध करून एका इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांना याचं ऑडिट करण्याचं सांगितलं, परंतु त्यांनी देखील नकार दिला. सर, या नियोजन नियोजन भवनाची एक नियोजन भवनाची एक स्ट्रक्चरल ऑडिटसाठी आपण संस्था नोंदणी केली होती किंवा संस्थेकडे दिलं होतं, त्याचा काही अहवाल आलाय का?
नाही, संभाजीनगर येथील शासकीय कॉलेजला दिलं होतं, परंतु त्यांनी आणखीनही एस्टिमेट दिलेलं नाही. त्यामुळं आता मी बाकीच्या तीन चार कॉलेजला पत्र लिहितो आणि ज्या कॉलेजने इच्छुकता दाखवली शासकीय इंजिनिअरिंग कॉलेजने, त्या कॉलेजला ते देण्यात येईल.
त्यानंतर आता हळूहळू या कामातील निकृष्ट दर्जा बाहेर पडायला लागला आहे. आज पालकमंत्री नामदार पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत विविध कामांच्या आढावा बैठकीचे आयोजन केले होते. दरम्यान सभागृहामध्ये केवळ दोन एसी चालू ठेवले होते, त्यामुळे अधिकारी आणि नेत्यांना व्यासपीठावर गरमी जाणवलीच नाही, परंतु सभागृहामध्ये सर्व कर्मचारी घामाने डबडबून गेले होते. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व एसी बंद करण्यात आल्यानंतर सभागृहामध्ये दोन तीन एसी सुरू करण्यात आले. का तर ज्यावेळी सभागृहातील एसी सुरू केले त्यावेळेस दुसरे बंद करावे लागले आणि ज्यावेळेस दुसरे बंद केले त्यावेळेस सभागृहातील एसी सुरू झाले. हा प्रकार केवळ वायरची तेवढी क्षमता नसल्यामुळे घडल्याचं सांगण्यात आलं आहे. या वायरला तेवढा भार सोसवत नव्हता. या संदर्भात पालकमंत्री नामदार पंकजा मुंडे यांनी आपल्याला जाणवलंच नसल्याचं सांगितलं. जाणवणार तरी कसं हो, त्यांच्यासाठी स्पेशल एसींची व्यवस्था केलेली होती, परंतु जिल्हाधिकारी कार्यालयातील इतर कक्षांमध्ये मात्र अधिकारी पंख्याच्या हवेमध्ये बसलेले होते. एवढेच नव्हे तर पंकजा मुंडे यांचे पी ए देखील जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये केवळ पंख्याच्या हवेत बसलेले होते. आपण पाहू शकता, जालना जिल्हाधिकारी कार्यालयातील इतर एसी बंद ठेवल्यानंतर सभागृहातील एसी सुरू झाले. प्रश्न असा आहे की एवढा पैसा खर्च करून देखील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनाची आणि सभागृहाची ही दुर झालेली दुर्दशा. असे असतानाही जिल्हाधिकाऱ्यांना सार्वजनिक बांधकामाचा एवढा पुळका का, हा प्रश्न मात्र अजूनही निरुत्तरित आहे. या नियोजन भवनला अठरा कोटी खर्च करून आज तुम्हाला दोन तास विदाऊट एसीचं बसावं लागलं, काय सांगाल याबद्दल?
मला जाणवलंच नाही. मला
सगळ्यांना घाम फुटला तुम्ही बसलात तर.
मी बसल्यामुळे
कसं आहे असेल चौकशी? अठरा कोटी खर्च केलेले आहेत आणि तीन पालकमंत्री होऊन गेले, परंतु आजही हे काम अर्धवट आहे.
पुढच्या बैठकीमध्ये गार एसीची हवा लागली पाहिजे याची दखल घेण्यात येईल.
एक.